तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
तुम्ही CCTV कॅमेऱ्यामधील दृश्य पाहत आहात ते नाशिकच्या कळवणमधील. अशी घटना आपल्या निपाणी शहरात घडायला वेळ लागणार नाही. जर घडली तर याला जबाबदार कोण? संबंधित अधिकारी की नगरपालिका? असा सवाल नागरिकातून होत आहे. मोकाट जनावरांचा पायी ये जा करणाऱ्यांवर जीवघेणा हल्ला. हल्ल्यात वृद्धाचा मृत्यू तर एक जण जखमी. भांडणात चवताळलेल्या मोकाट जनावरांनी पायी जाणाऱ्या दोघांवर अचानक हल्ला चढवला. दुचाकीवरून उतरलेल्या एका वृद्धावर जनावरांनी हल्ला केला. यामध्ये त्यांना गंभीर दुखापत झाली. यावेळी आजूबाजूच्या नागरिकांनी जनावरांना दूर पांगवत वृद्धाला बाजूला नेलं. शहरातील रस्त्यावर मोकाट कुत्रे आणि जनावरांचा त्रास वाढत आहे. रस्त्याने पायी जाणाऱ्या येणाऱ्यांवर मोकाट जनावरांनी हल्ले केल्याच्या घटना सातत्याने घडत आहेत. नाशिकच्या कळवणमध्ये अशीच एक घटना घडली असून हल्ल्यात एका वृद्धाचा मृत्यू झाला तर एका वृद्धाची जनावरांनी केलेल्या हल्ल्यातून सुटका केली. मात्र तो इसम देखील गंभीररित्या जखमी झाला आहे. या घटनेत भालचंद्र मालपुरे असं मृत झालेल्या वृद्धाचं नाव आहे. दरम्यान भर रस्त्यात दोन मोकाट जनावरांचं भांडण सुरू होतं. या भांडणात चवताळलेल्या जनावरांनी रस्त्याने पायी जाणाऱ्या दोघा जणांवर हल्ला चढवला. अशा दुर्दैवी घटना निपाणी शहरात घडू नयेत यासाठी निपाणी नगरपालिकेने मोकाट जनावरांचा प्रश्न तातडीनं सोडवण्याची गरज निर्माण झाली आहे. आपल्या निपाणी शहरात मुख्य मार्गावर व शाळेतील पटांगणावर भटकी कुत्री तसेच मोकाट जनावरांचा सुळसुळाट पाहायला मिळत आहे. शिवाय काही लहान मुलांचा कुत्र्यांनी चावा देखील घेतला असून भर बाजारपेठांमध्ये नागरिक तसेच दुकानदारांवर हल्ले झाले आहेत. अशा हल्ल्यात एका महिलेचा मृत्यू देखील झाला आहे. अशा गंभीर घटना निपाणीत वारंवार घडून देखील संबंधित अधिकारी व नगरपालिका प्रशासनाने सोयीस्कररित्या या प्रश्नाकडे कानाडोळा केला आहे. शाळेच्या परिसरातील लहान मुले व रस्त्यावरून ये जा करणारे नागरिक यांना निपाणीत मोकळा श्वास घेता यावा यासाठी लवकरात लवकर मोकाट जनावरांचा प्रश्न सोडवावा, अन्यथा नागरिक रस्त्यावर उतरतील.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.